आणि एकादशीला पाणी नाही, अन्न नाही, काय नाही, निरंकार धरायचं बरं का अंजुताई. एकादशीचा रथ सांगतोय तुम्हाला. एकादशीला निरंकार असतो आणि दुसऱ्या दिवशी द्वादश असते ना, तेव्हा एकदाच तो सूर्य अर्धा डोकं उगवणार. तर इकडं आपलं ते काही लोक द्वादश सोडतात, दुपारी सोडतात, दिवसभर चरतात एकादशीला आणि दुपारी त्यांच्या मनाचा असं रथ नसतं महाराज. ते एकादशी द्वादशीला बरोबर सूर्य अर्धा आला ना म्हटलं, उगवल्यानंतर इकडं आपलं पारणं ते रथ हे केलं पाहिजे म्हटलं, सांगता केली पाहिजे त्या रथाची. आणि त्या दिवशी एकदा सकाळी उपवास सोडला ना द्वादशीला की पुन्हा जेवायचं नाही, 3 दिवस व्रत असतं. महाराज सांगतात की रथ एकादशी करीन उपवासी, आणि काय करीन मी, गायीन हरण्याशी मुख्य नाम. एकादशीच्या दिवशी जागरण झालं पाहिजे, त्या भगवंताचं स्मरण झालं पाहिजे. आणि असं जर केलं ना महाराज तरच आपल्याला वारी घडल्याचं पुण्य भेटतं. वारी म्हणजे काय महाराज, घरी सुद्धा आपण वारी करू शकतो. काही वारीला जातात, म्हणतात माझा काकडा पाठ आहे, माझा गाथा पाठ आहे, माझी बरं कापस आहे, माझी ज्ञानेश्वरी पाठ आहे, आणि वारीहून आल्या आल्या घरी शिव्या देतो बायकोला. मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारण. शेजाऱ्या पाजाऱ्यांशी नीट बोलत नाही. काही काही कायम वारी करतात, आयुष्यभर वाऱ्या करतात, घरी आल्यावर त्याच्या गावात कोणाशी पटतच नाही, अजिबात पटत नाही आणि पटवूनच घेत नाही. वारी म्हणजे काय महाराज, की आपण एकमेकाशी आपल्या जवळ लोक आली पाहिजे, आपल्याला कुठं बघितल्यानंतर चार लोक आपल्या जवळ आली पाहिजे, ती खरी वारी. घरात आई वडिलांसारखं दैवत असताना त्यांच्या डोळ्यात कधी आसू न येऊ देणं ही म्हणजे वारीच आहे. आपला परिवार कुटुंब सांभाळणं, त्यांना संस्कार लावणं ही म्हणजे वारीच आहे महाराज. आपल्या मित्रांना योग्य मार्ग दाखवणं ही वारीच आहे ना महाराज. काही मित्रांना घेऊन ढाब्यावर जातात, वारीच आहे ना महाराज. म्हणून आपण आपलं आचरण शुद्ध असावं लागतं महाराज. आपण वागतो कसं, राहतो कसं, याच्यावरती आपली वारी पंढरपूरला गेल्यानंतर आपण वारी करून आल्यानंतर आपल्याला त्याचं फळ भेटणं चुकीचं आहे महाराज. पंढरपूरला जात असताना फक्त पंढरपूरच आठवलं पाहिजे. काही वारीमध्ये संसार करतात, तिकडचं इकडं आण, इकडचं तिकडं आण, ती जमीन एवढ्याला, ती जमीन तेवढ्याला, व्यवहार खूप वारीमध्ये चालू असतात महाराज. अशा वाऱ्या किती केल्या तर आपल्याला त्याचं फळ भेटेल.
वारी म्हणजे काय महाराज की पांडुरंगाचा ध्यास लागणे. कधी एकदा मी पंढरीला जाईन आणि कधी त्या पांडुरंगाचं दर्शन घेईन, कधी त्या चंद्रभागेचं स्नान करीन. म्हणून जन्माला आल्यानंतर एक तरी वारी करा. जन्मासी येऊनी पहारे पंढरी, नाचा महाद्वारे देवापुढे. चंद्रभागे तरी करा तुम्ही स्नान, घ्या रे दर्शन पुंडलिकाचे. म्हणून आपण जन्माला आल्यानंतर अशी वारी करा की ती भगवंताला आवडली पाहिजे आपली वारी, आपलं भजन देवाला आवडलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी महाराज सांगतात की रक्त एकादशी करीन उपवासी, गायन अहर्निशी मुखी नाम. म्हणून असे जर वारी केली की एकादशीचं व्रत आपण 3 दिवस जर पालन केलं तर ती वारीच आहे ना आपली. पंढरीची वारी आहे माझे घरी, आणि न करी तीर्थरथ. तुम्हाला एक उदाहरण देतो शेवटचं, मला टाइम झाला की सांगा आपण. आपण काय करतो महाराज माहिती आहे का तुम्हाला? एक सुंदर उदाहरण आपल्या जीवनामध्ये लक्षपूर्वक ऐका. एकदा नारद मुनी एका सावकाराकडे गेले आणि सावकाराकडे गेल्यानंतर ते त्याला म्हटले की चला म्हटले तुम्हाला मी देव दाखवतो म्हटले. बरं का महाराज? आता त्याला वाटलं गावामध्ये इथं कुठंतरी देव जवळ असेल म्हटले. मग त्यांनी आपलं संसारातून वेळ म्हणले तुमचा अमूल्य, नारद मुनी म्हणले तुमचा अमूल्य वेळ माझ्यासाठी द्या, तुम्हाला मी देवाचं दर्शन घडवतो म्हटले. लक्ष द्या इकडे सगळ्यांनी, फार सुंदर उदाहरण आहे, आपल्या जीवनावरती उदाहरण लागू होते महाराज. कान देऊन ऐका माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. नारद मुनींना त्या सावकाराला वाटले की कुठेतरी गावामध्ये एखादं मंदिर असेल आणि मग तिथं आपल्याला देव दाखवतील नारद मुनी. म्हणले चला चालेल ठीक आहे म्हटले. आणि नारद मुनींबरोबर ते चालू लागले आणि असे बरेच 5-6 किलोमीटर गेले. त्याला संशय आला, म्हटले अहो कुठे देव तुम्ही दाखवणार मला? मला वाटलं आमच्या गावामध्ये मंदिर आहे तिथं तुम्ही देवाचं दर्शन घडवणार. म्हणले नाही नाही. म्हणले मग देव कुठल्या देवाचं दर्शन घडवणार? म्हणजे देवाचं दर्शन घडवण्यासाठी आपल्याला म्हणजे वैकुंठात जायचं म्हटलं. आणि मग तो गडबडला ना तो सावकार. अहो म्हणले असं काय करता म्हटले, आता कुठं मी माझं चांगलं रांकेला लागलंय, अजून 4 पोरांची लग्न व्हायचे, बाकीचे बऱ्याच आणखी लग्न वगैरे बाकीच्यांचं बऱ्याच आणखी प्रत्येकाला प्रत्येकाचं वाटून द्यायचं, मी आताच येऊन घरी भांडणं होतील म्हटले, थोडा दिवस थांबा म्हटले, मला वेळ द्या. नारद मुनी म्हटलं ठीक आहे. नंतर म्हटले तुम्ही 1-2 वर्षांनी या म्हटलं. आणि नारद मुनी म्हटलं ठीक आहे. तो त्या बैलाच्या रूपात गेला तो सावकार.
आणि त्यांच्याच घरी बैल झाला. आणि बैल झाल्यानंतर नारद मुनी त्या ठिकाणी आले, म्हटले आता येता का, म्हटले तुम्हाला देव दाखवतो. आणि मग तो बैल बोलू लागला, म्हटले एक काम करा, म्हटले माझं काय भाग्य आहे, म्हटले मी माझ्याच घरी बैल झालो, म्हटले पण माझ्या हा जोडीचा बैल आहे ना तो काही काम करत नाही, माझ्या परिवाराला त्याची साथ मिळत नाही, म्हटले मी जर थोड्या वेळ इथं थांबलो तर मी त्यांच्या शेतामध्ये जरा मदत करीन, माझ्या मुलांना जरा थोडासा हातभार लागेल. हा दुसरा माझ्या बरोबर जो बैल आहे ना तो काही काम करत नाही, म्हटले. म्हणजे मला अजून थोडासा वेळ द्या, म्हटले. नारद मुनी गेले पुन्हा आणि पुन्हा गेल्यानंतर पुन्हा नारद मुनी 2-3 वर्षांनी आले आणि तो बैल काय झालं महाराज, सापाच्या रूपाला गेला. सापाच्या रूपाला गेल्यानंतर नारद मुनी पुन्हा तेथे आले आणि त्यांना विचारलं, म्हणले येता का, म्हटले. अहो म्हटले नाही, म्हटले. आता म्हटले मी गडगंज प्रॉपर्टी कमवली माझ्या परिवारासाठी, अमाप संपत्ती कमवली, त्यामुळे माझ्या घराला धोका आहे म्हणजे चोरांचा. मी जर सर्प म्हणून माझ्या घराच्या भोवती जर राहिलो तर त्या चोरां मी थांबवू शकतो, म्हटले. मी घराची माझ्या राखण करू शकतो, म्हटले. मला अजून वेळ द्या, म्हटले. नारद मुनी पुन्हा गेले आणि काही दिवसानंतर महाराज तो सर्प त्यांच्या घरा राजवाड्याच्या भोवती असलेला त्या शेजाऱ्यांनी बघितला आणि त्यांच्या घरच्यांना सांगितलं, म्हणजे तुमच्या घराच्या बाजूला मोठा सर्प आहे, म्हटले. आणि मग त्याच्या घरच्यांनी त्या बायका पोरांनी काय केले, मोठे मोठ्या लाठ्या हातात घेतल्या. लाठ्या घेतल्या आणि तो सर्प ज्या ठिकाणी लपला होता त्याला उकरून बाहेर काढला आणि त्यांना मुंडकं ठेचून ठेचून मारला. ठेचून ठेचून मारल्यानंतर त्यांनी त्या नारद मुनींना आवाज दिला, म्हणजे महर्षी गुरुजी तुम्ही मला जे सांगत होता देव दाखवतो, मी वेळेत सावध आलो असतो तर मला देव प्राप्त झाला असता. ज्यांच्यासाठी आयुष्याचा रात्रीचा दिवस केला, दिवसाची रात्र केली, हाडाचा चुना केला, चिखाचा मासाचा चिखल केला, रक्ताचं पाणी केलं, ज्यांना मी माझी रक्ताची नाती समजत होतो त्यांनी माझं आज मुंडकं ठेचून ठेचून मला मारलं. मला तुम्ही तुमच्या संप्रदायामध्ये घ्या आणि मला देवाचं देव प्राप्त करून द्या, म्हटले. नारद मुनी म्हणले मूर्ख आहेस तू, म्हटले, तुझी लायकी नाही देव पाहण्याची. त्या माणसाची अवस्था तीच झाली मला जी झाली मला तीच आपली सुद्धा आहे महाराज. आपण आयुष्यभर मुलांसाठी काबाड कष्ट उपसतो, कधी देव नाही, कधी धर्म नाही, कधी मंदिरात नाही, कधी एकादश नाही, कधी महाशिवरात्र नाही, कधी आलेला काही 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 एकादशीलाच लग्न ठेवतात महाराज मुद्दाम. अन्नदान किती महत्वाचं आहे महाराज जीवनामध्ये.
अन्नदान किती महत्वाचं आहे. लोक म्हणतात जेवढी पात्र उठतील तेवढं चांगलं आहे आमच्या आयुष्यामध्ये. लग्नाच्या दिवशी अवघड आहे महाराज. ज्यांनी आयुष्यभर संपत्ती कमवली त्या घरच्यांनी त्याला मारलं की नाही, किती बेकार मारलं त्याला. तुम्ही आम्ही ज्यांच्यासाठी कमवतो ते उद्या आपले होतील का महाराज? मग आपलं कोण आहे? आमचे तुकाराम महाराज म्हणायचे, देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्यवाचा. प्रपंच सोडायला सांगितलं बरं का महाराज, नाही तर तुम्ही म्हणाल की प्रपंच सोडायचा आणि देवधर्म करायचा. कामामध्ये काम काही म्हणा राम राम. आमचे उमेशजी महाराज खूप सुंदर महाराज, त्यांच्या घरामध्ये आम्हाला त्यांच्याबरोबर गेलं ना महाराज की खरंच प्रसन्न वाटतं की अशी व्यक्ती फार बोटावर मोजणे इतकी आहेत की ज्यांच्या सहवासात गेल्यानंतर भक्ती मार्गाचा आनंद प्राप्त होतो आपल्याला. म्हणून आकाशात उन्हात चालताना प्रकाशात, अंधारात चालताना प्रकाशाची साथ असावी लागते, उन्हात चालताना सावलीची साथ असावी लागते. तसं जीवन जगात चालत असताना आमच्या उमेश महाराजांची अशी साथ असावी लागते महाराज. खरंच गोड आहेत महाराज. परमार्थ त्यांच्या घरी त्यांच्या आमच्या अंजुताई खूप सुंदर परमार्थाची आवड आहे त्यांना, आणि प्रत्येक एक चतुर्थीला त्यांच्या घरी अन्नदान असतं महाराज. महाराजांनी सांगितले की 100 कामे सोडून भोजन करावे, 1000 कामे सोडून स्नान संध्या करावे, 10,000 कामे सोडून सत्कर्म करावे, लाख कामे सोडून दान धर्म करावे आणि कोटी कामे सोडून हरिस्मरण करावे. आता या कलियुगामध्ये दान धर्म, अन्नदान आणि हरिस्मरण हे महत्त्वाचे आहेत. हे जर तुम्ही केले तरच आपल्या पदरामध्ये महाराज त्याचं फळ आहे महाराज. पुण्य उद्धार हरीच्या नामे सकळांशी येथे आहे अधिकार. म्हणून कलियुगामध्ये म्हणून नुसतं सुंदर असण्यावर तुमचा परमार्थ करत होत नाही महाराज. तुमचं नटण्यावरती परमार्थ नाही. सद्गुण नसेल तर सौंदर्य व्यर्थ आहे, नम्रता नसेल तर विद्या व्यर्थ आहे, परोपकार नसेल तर धन संपत्ती व्यर्थ आहे, भूक नसेल तर भोजन व्यर्थ आहे, धैर्य नसेल तर शक्ती व्यर्थ आहे, त्याग लोभ नसेल परमार्थ व्यर्थ आहे, आणि हरिस्मरण नसेल तर आपलं जीवन व्यर्थ आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताचं स्मरण, भगवंताचं चिंतन हे महत्वाचं आहे महाराज. कारण की पुन्हा हा जन्म महाराज आपण कोरोनाच्या लाटेमधून वाचलोय, हे आपलं परम भाग्य आहे. फार अवस्था बिकट होती महाराज. आपल्याला देवाची कृपा झाली, आपण वाचलो. ज्यांच्यावर कृपा झाली ते गेले, परंतु आपण वाचलो. म्हणून महाराजांनी सांगितलं की आता तरी पुढे, आता तरी सावध व्हा आणि आपल्या जीवनाचं सोनं करून घ्या. त्या पांडुरंगाला भेटा, त्या पांडुरंगाचं भजन करा. काकडा म्हणा, काकडा मंदिरात काकडाचं फार महाराज.
आमचे शंकर भगवान शंकरांनी ही पंढरीची वारी चालू केली महाराज. आणि प्रत्येक रोज सकाळी पहाटे भगवान भगवान शिवशंकर 33 कोटी देवता आमच्या पंढरीनाथाच्या काकड्याला हजर असतात. मग त्यांनी काकडा केल्यावर आपल्याला काय म्हणायला हरकत आहे? ही वारी ज्यांनी चालू केली आणि त्यांच्यामुळे आपल्याला हा लाभ प्राप्त झाला महाराज. म्हणून आपण सुद्धा उठ जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या, धनदार पुत्र जन, बंधू सोयी रे पिशू, सर्व मिथ्या हे जाणून, शरणरी घा देवासी, आ धनदार पुत्र जन. प्रत्येक क्षणाला आयुष्य निघत चाललंय, म्हणून सावध व्हा. विनाकारण आपलं आयुष्य असं विनाकारण कुठंतरी खर्च करू नका महाराज. आयुष्य जात आहे पहा, काळ जपत असे महा, सोहिताचा घोरवा, शरणरी घा देवासी, आ धनदार पुत्र जन, बंधू सोयी रे पिशू. प्रत्येक क्षणाला आपलं आयुष्य कमी होत चालले महाराज. म्हणून वेळेत सावध व्हा आणि त्या पंढरीनाथाला शरण जा. संतांची सेवा करा, संतांच्या सानिध्यामध्ये राहा आणि नक्कीच आपल्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही महाराज. म्हणून अशांच्या संगतीत राहावा की जर लोखंडाचं सोनं व्हायचं असेल तर त्याला परिसाची साथ लागते. लोखंडाचं सोनं व्हायचं असेल तर त्याला परिसाची साथ लागते आणि ठिणगीला आग व्हायचं असेल तर त्याला वाऱ्याची साथ लागते. तसंच जीवनात सक्सेसफुल व्हायचं असेल तर त्याला चांगल्या गुरूंची, चांगल्या संतांची साथ असावी लागते. म्हणून चांगल्यांच्या संगतीत राहा आणि आपलं आयुष्याचं सोनं करा. म्हणून महाराज ज्या ठिकाणी सांगतात की आपलं वैभव काय आहे महाराज, आपले वैभव म्हणजे महाराज आपले वैभव दुसरं काय सांगत नाहीत घरामधलं. पंढरीची वारी आहे माझ्या घरी. काही लोक सांगतात आमच्या घरी एवढे, आमच्या घरी तेवढे, ते तिकडे नाही, ते नाही सांगत. पंढरीची वारी आहे माझ्या घरी, अनेक न करी तीर्थरथ, रक्त एकादशी करीन उपवासी आणि गायीन हरनिशी मुखी नाम.
हो, आम्ही त्या पांडुरंगाचा रथ उपवास एकादशीला उपवास करतो आणि रात्रंदिवस त्या भगवंताचं स्मरण करतो. आणि शेवटला सांगतात की नाम विठोबाचे घेईन मी वाचे बीज कल्पांतेचे. तुका म्हणे दुसऱ्या कोणा देवाचं नाम घेत नाही आम्ही, फक्त त्या पांडुरंगाचं त्या विठ्ठलाचं नाम आमच्या मुखात आहे. आणि म्हणून अशी वारी जर आपण केली महाराज, तुकाराम महाराजांनी सांगितली, मानव ज्ञानोबारायांनी जी वारी सांगितली ती वारी जर आपण केली महाराज तर नक्कीच, कारण की वारीचं पुण्य काय महाराज, तुका म्हणे जाय एक वेळा पंढरी त्याचे घरी यमन होय. बरोबर ना महाराज? बरोबर ना? तुका म्हणे जाय एका वेळा म्हणे तयाचे घरी यमन होय. यमाची ताकद नाही. तुम्हाला यम वारीची ताकद सांगतो थोडक्यात महाराज. आप्पा महाराज वारीची ताकद सांगतो तुम्हाला. वारीमध्ये किती जन्म मृत्यू सुद्धा आपलं मृत्यू सुद्धा टळू शकतो, एवढी वारीची ताकद आहे महाराज. एकदा एका गावामध्ये म्हणजे दुसऱ्याची निंदा कुटाळणा करणारी अशी काही गिराईक होती एका गावामध्ये, आणि त्यांचा इहलोक यात्रा जवळ आली महाराज. आणि यमदूतांनी यमधर्माने सांगितलं, त्याच्या यमदूतांना सांगितलं, म्हणले अमुक अमुक गावामध्ये जावा आणि असे असे चार लोक आहेत म्हणले, त्यांचा पत्ता कट करा म्हटले. आणि त्यांना समजलं ना महाराज की आपल्याला यमदूत घेऊन जाणार आहेत म्हटले. त्यांनी घरातून काय केलं, बाचकी बुचकी भरली, सगळे कपडे वगैरे सगळं बिस्तारा भरला आणि नामदेवरायांच्या दिंडीमध्ये गेले महाराज. काय दिंडीची ताकद आहे महाराज. आणि दिंडीमध्ये गेल्यानंतर त्यांनी नामदेवरायांना, त्यांचा फक्त धंदा एकच होता, दुसऱ्याची निंदा करणे, एखाद्या पारावर गावामध्ये बसणे, याची निंदा करणे, त्याची निंदा करणे, जो चांगलं करत असेल त्याची निंदा करणे, जो एखादा भक्ती करत असेल त्याची निंदा करणे. त्यांना आयुष्यात चांगलं कर्म केलंच नाही त्यांनी, त्यांचा तोच धंदा होता. आणि नामदेवरायांना भेटले, म्हणले महाराज वाचवा म्हटले. म्हणले का? म्हणले आमच्या पाठीमागे यमदूत लागलेत म्हटले. नामदेवराय म्हटले की तुम्हाला एक काम करावं लागेल. काय म्हटले? म्हणले तुम्हाला तुळशीची माळ घालावं लागेल. अहो म्हणले दोन दोन घालतो पण वाचवा. महाराज दोन दोन माळा घातल्या आणि त्या माळा अशा खाली नाही ठेवल्या, वर सदऱ्याच्या वर ठेवल्या. आणि आयुष्यात कधी त्यांनी धोतर नेसलं नव्हतं, धोतर नेसून दिंडीत गेले होते महाराज. आणि नामदेवराज म्हणले की तुम्ही माळा घाला आणि म्हणले ते असे सदऱ्याचे, आणि म्हणले एक काम करा, म्हणजे पताका घ्या पताका. आणि म्हणले जर ते यमदूत आले तर तुम्ही त्या पताका अशा उंच करायच्या आणि त्या पांडुरंगाचा गजर करायचा. आणि ते यमदूत आले ना त्या दिंडीजवळ, आल्यानंतर त्यांनी बघितलं त्या चार लोकांनी. आणि पुन्हा नामदेवरायाकडे गेले, म्हणले नामदेवराय वाचवा म्हटले. म्हणले ते आलेत. नामदेवराय म्हटले एक काम करा, म्हटले काय? त्या पांडुरंगाचा गजर करा, बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. असं जे गजर केल्यानंतर महाराज ते यमदूत पळाले महाराज. आणि पळाल्यानंतर पुन्हा आणखी आले महाराज. म्हणजे जर आपण असं पळालो तर आपल्याला कामावर ठेवणार नाही, आपलं कामच आहे, जे आपल्याला दिलंय ते काम पूर्ण करणं. त्याने पुन्हा मिटिंग घेतली, म्हणजे आता काही करून त्यांना आणायचे म्हटले. आणि पुन्हा गेले, पुन्हा त्यांनी बघितलं, पुन्हा त्यांनी त्या लोकांकडे बघितलं आणि म्हणले पुन्हा आणखी ते नामदेवरायाकडे गेले, म्हणजे महाराज म्हणजे काय, म्हणजे ते परत आलेत म्हटले. म्हणजे परत पांडुरंगाचा जयघोष करा, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. असं म्हटल्यानंतर महाराज ते पळाले, ते पुन्हा आले नाही. पळाल्यानंतर यम धर्माने विचारलं, म्हणजे काय रे झालं का, तुम्हाला सांगितलं होतं ते काम केलं का? म्हणले महाराज, म्हणले आमचा नाईलाज आहे. म्हणले म्हणजे का? म्हणले आम्ही गेलो होतो, म्हणजे ते त्या दिंडीमध्ये आहेत. अरे म्हणजे त्यांनी कधी भजन नाही कीर्तन नाही, तुम्ही म्हणता दिंडीमध्ये. म्हणले नाही, त्यांना कुठं काही कळालं म्हटले, ते दिंडीमध्ये गेलेत म्हणले. म्हणजे जाऊ दे ना म्हटले, त्यांना घेऊन यायचं. अहो म्हणले घेऊन कसं यायचं, म्हणले ते नामदेवराय पुढे येत म्हटले. आणि आम्ही गेल्यानंतर ते म्हणले ते त्या पांडुरंगाचा जयघोष चालू करतं म्हणले. आणि म्हणले जयघोष नाही म्हटले, त्यांच्या गळ्यात माळा आहेत म्हटले. म्हणजे तुम्ही कसं काय बघितलं? म्हणजे वरच ठेवले त्यांनी, सदऱ्याच्या वरच माळा आहेत म्हणले त्यांच्या गळ्यामध्ये. अहो म्हणले ठीक आहे म्हटले. म्हणजे आम्ही खूप प्रयत्न केले म्हटले, पण काय आमचं म्हणले यमधर्माने सांगितलं म्हणजे बरोबर आहे म्हटले. यमधर्म सांगे दूता तुम्हा नाही तेथे सत्ता, जेथे होय हरी खता सदा घोष नामाचा, नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा, सुदर्शन येवा घिरटी फोले भोवती. ही नामाची ताकद आहे महाराज. आणि म्हणून महाराज आमचे नामदेवरायांचा एक अभंग फार सुंदर आहे की नामाची ताकद किती आहे महाराज. पंढरी नामाचा बाजार, नामच घेता नामच देता, कोटी कुळीचा उद्धार, पंढरी नामाचा बाजार. ठाई ठाई संत मिळाले, करती जयकार. ठाई ठाई संत मिळाले करती जय जयकार. पंढरी नामाचा बाजार. कोटी कोळीचा उद्धार सांगितलं. इतकी पंढरीच्या वारीची ताकद आहे. पंढरीचं नाव घेतलं तरी कोटी कोटीचा उद्धार होतो आपल्या जीवनामध्ये. म्हणून परमार्थ करा, त्या पंढरी रायाची सेवा करा, त्या पांडुरंगाची सेवा करा. तुम्ही सर्वजण आले ना महाराज, तुमच्या जीवनाचं तुम्ही सोनं केलंय महाराज. घरदार विसरून सगळं तुम्ही रक्ताची नाती विसरून तुम्ही या ठिकाणी आला महाराज. आहे पांडुरंगाची कृपा आहे तुमच्यावर मग खरंच जीवनाचं सार्थक आहे तुमच्या. कोणाच्याही भाग्यामध्ये येत नाही महाराज की अनेक जन्माचे सुकृत पदरी त्याचे मुख्य हरी पैठा होय. म्हणून या ठिकाणी आमच्या आप्पासाहेबांच्या आई मातोश्री या ठिकाणी आलेल्या आहेत. आईंच्या चरणी साष्टांग दंडवत माझा आणि आईंना धन्यवाद देतो. या ठिकाणी तुम्ही आलात, तुमचं दर्शन झालं आमच्या सर्वांना. आई सुद्धा खूप गातात बरं का सुंदर, त्यांचं मी भजन ऐकलेलं आहे खरंच. माझ्या वडिलांची कोळी कन्यापुत्र होतील सात्विक, तयाचे हरिक वाटे देवा. आणि म्हणून त्यांच्या पोटी आलेला आमचे आप्पासाहेब खूप सुंदर भजन, संगीतरत्न भजन सम्राट, सुंदर गायन करतात. आणि म्हणून या ठिकाणी मी त्यांना धन्यवाद देतो. पुन्हा एकदा मी सर्वांना आपलं वारकरी, माझ्या माता भगिनी असतील, माझे सगळे तुम्ही माझ्यापेक्षा ज्ञानी मंडळी आहात, तुम्हा सर्वांना तुम्ही या ठिकाणी शांत चित्ताने माझ्यासारख्याची पामर जीवाची तुम्ही सेवा श्रवण केली, मला खूप आनंद झाला. आणि आपण या ठिकाणी मला मोठेपण देऊन या ठिकाणी सेवा करणं दिली. आपणची कृपा अखंड माझ्यावर असते महाराज, ते मला कुठे ना कुठे सेवा देत असतात. आणि खरून आपणना मी कोटी कोटी धन्यवाद देतो. आणि मी पांडुरंगाला प्रार्थना करतो की आमच्या आपांना उदंड आयुष्य द्या. तुमची वारकऱ्यांची सेवा ते मनोभावे करतात या ठिकाणी, खूप शुद्ध अंतकरणाने ते तिथे काही कमी पडून देत नाहीत. म्हणून पांडुरंगाला प्रार्थना करतो की आपणना उदंड आयुष्य द्या, त्यांना ताकद द्या, बळ द्या तुमची सेवा करण्यासाठी, वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी. आणि अशीच सेवा त्यांच्याकडून घडो अशी मी पांडुरंगाला प्रार्थना करतो. पुन्हा एकदा मी तुम्हा सर्व संत मायबाप, मला या ठिकाणी माझी सेवा तुम्ही श्रवण केली, तुमच्या चरणी साष्टांग दंडवत मायबाप. खूप मला आनंद वाटला आणि मी आपला जास्त वेळ घेत नाही. झालेली तसेच आमचे या ठिकाणी परममित्र आमचे आदरणीय आमचे उमेशजी महाराज यांनी मला फोन करून त्यांनी या सेवेचं त्यांच्या माध्यमातून सेवा मला इथं प्राप्त झाली. त्यांना एकदा मी कोटी कोटी धन्यवाद देतो. मी पांडुरंगाचरणी ही सेवा झालेली सेवा अर्पण करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. आता हबप श्री बनकर महाराज यांची प्रवचन सेवा ना, यांची प्रवचन सेवा आपला महाप्रसाद झाल्यानंतर लगेच होणार आहे, सॉरी लगेच होणार आहे बनकर महाराजांची. तर सर्वांनी या सेवेचा अवश्य लाभ घ्यावा अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
धन्यवाद महाराज. तसेच असते, तसेच असते. धन्यवाद महाराज. खूप तुम्ही आज इथं आमच्या इथं अमरनाथ ते पंढरीनाथ ही दिंडी प्रत्येक वर्षी येऊन आमचा उद्धारच करते असं म्हणावं लागेल. आणि आपल्याला जेवढा प्रयत्न करणं होईल, आपले सर्व मित्रमंडळी महाराज मंडळी येऊन इथं मनोभावी सेवा जी करतात, त्यात आज पहिलं पुष्प, पहिलं सेवेचं पुष्प तुम्ही जे अर्पण केलं आहे त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहोत. व महाराजांचा सत्कार आमचे पालकर महाराज करतील. आधी बरं नंतर करू, उद्या करू. ठीक आहे. खूप खूप धन्यवाद. अशीच तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा राहील ही मी अपेक्षा करतो. आमची अशी वारंवार आम्हाला सेवेसाठी तुमचा हात असू द्या, आशीर्वाद असू द्या. आत्ता आमचे बनकर साहेब हे थोडक्यात आपला स्वयंपाकसुद्धा चालू आहे. तसा कंटाळा नाही ना आला कोणाला? गेल्या.